आज आबासाहेबांवर प्रेम केलेलं केलं नाही असं सांगोला तालुक्यामध्ये किंवा मतदान केलं नाही असं एकही कुटुंब नाही. पन्नास वर्षात आली गेली, आपली झाली, परत गेली, पण असं एकही कुटुंब नसेल की ज्यांना आबासाहेबांना मतदान केलेलं नाही किंवा आबासाहेबांनंतर पक्षावर प्रेम करायचं सोडलं नाही, असं एकही कुटुंब नसेल. आणि त्या वास्तूवर आम्ही तिथं लहानाचं मोठं झालो, पण कधीही या साठ वर्षाच्या कालखंडामध्ये असेल कधीही त्या वास्तूमध्ये अशी कोणतीही घटना घडलेली नाही. सांगोला तालुक्यावर ज्या पद्धतीनं आबासाहेबांनी तळहाताच्या फोडासारखं प्रेम केलं, तसंच सांगोला तालुक्यातील जनतेनेही त्या घरावर, आबासाहेबांच्या विचारावर, आबासाहेबांच्या कुटुंबावर प्रेम केलं. एक साधा खडाही त्या घराच्या दिशेने फेकायची कुणाची हिंमत झाली नाही. पण आज अशा पद्धतीचं कृत्य होत असताना सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांना आज आपल्याला विचार करावा लागेल की कोणताही पक्ष असो, रॅली कुठेही कोणाला पक्ष प्रवेश करायला लोकशाहीला मंजुरी दिलेली आहे, तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश करू शकता, पण कोणत्या विचाराला आपण खतपाणी घातलं जातंय हे सर्वच लोकप्रतिनिधींनी विचार करण्याची आज गरज आहे. वरील वरिष्ठ नेत्यांनाही मी सांगू इच्छितो, मी छोटा कार्यकर्ता आहे, मी काय मोठा घास घेणार नाही, मी तुम्हाला सांगण्या इतकं राजकारण मला कळत नाही, पण पुढे येणारी तरुण पिढीला तुम्ही कोणत्या पद्धतीनं आपल्याकडे घेताना आपण कोणत्या लोकांना ताकद देतोय हाही विचार आपण केला गेला पाहिजे. आबासाहेबांनी पन्नास वर्ष राजकारण करताना इथं सर्वजण साक्षीदार आहे. कधीही कुठल्या एकाही कार्यकर्त्याला सांगितलं नाही की जा आणि त्याला घरून घेऊन या आणि बडवा त्याला, असं एकही वाक्य झालं नाही. कधी अशी घटना झाली तर त्याला समजून सांगा, कधीही जर अशी मोठी गावात घटना झाली तर तुमच्या तुमच्या गावात बसून ती मिटवा, नाही मिटलं तर घरी या, अशा पद्धतीची भूमिका असायची. कधी पोलीस स्टेशनची पायरी आबासाहेबांनी सोडू दिली नाही. अशा पद्धतीचं एक सुसंस्कृत राजकारणाची दिशा आबासाहेबांनी पन्नास वर्ष दिली.